एखाद्या व्यक्तीला व्याख्याते म्हणून गुरु मानावे आणि त्यांना एकदा तरी भेटता यावे अशी इच्छा बाळगणारी मी आणि खुद्द त्याच व्यक्तीकडून माझी पदनियुक्ती व्हावी आणि त्यांच्याकडूनच लवकरच एका वर्षाच्या आतच सत्कार व्हावा, ही किती मोठी भाग्याची गोष्ट, काय सांगू. खूपच आनंदाचा दिवस होता. स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त बदलापूर पूर्व येथे हनुमान मंदिराच्या भव्य पटांगणात हा कार्यक्रम असणार होता आणि प्रमुख व्याख्याते अर्थातच शरद पोंक्षे असणार होते. या व्हिडिओमध्ये त्यांचे व्याख्यान अजिबात चित्रित केलेले नाही आहे, कारण तशी परवानगीसुद्धा नसते. सकल ब्राह्मण समाज बदलापूर यांनी हा अतिशय उत्तम कार्यक्रम आयोजित केलेला होता. सौ सुषमा वैद्य या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत होत्या. व्यासपीठावर जास्त गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट सत्कारांची भव्य अशी रांग नाही, त्यामुळे मला खरंच मनोमन खूप चांगले वाटले. शिवाय मागील फलकावर भगवान परशुराम आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या व्यतिरिक्त कोणाचेही मोठे मोठे छायाचित्र नाही, ही एक सर्वात आनंदाची गोष्ट वाटली. या कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री श्रीनिवास कुलकर्णीसुद्धा उपस्थित होते आणि त्यांचाही इथे सत्कार करण्यात येणार होता. मान्यवरांचा सत्कार झाला, दीप प्रज्वलन झाले आणि लगेचच प्रमुख व्याख्यानाला सुरुवात झाली.
स्वातंत्र्य सामाजिक संस्था हे आपल्याकडे आलेले आहेत. तर मी मान्य त्यांचं खूप कार्य आहे, सावरकरांबद्दल त्यांचा खूप अभ्यास आहे. तर अशा त्यांना मी आमंत्रित करते व्यासपीठावर की त्यांचा सत्कार होणार आहे, मान्यवरांच्या हस्ते त्यांनी यावं. काही महत्त्वाचे टप्पे. रंगभूमी. शरद पोंक्षे यांनी जयवंत दळवी लिखित पुरुष या नाटकात महत्त्वाची भूमिका साकारली होती. हे नाटक सुमारे चाळीस वर्षानंतर चौदा डिसेंबर वीसशे चोवीस रोजी पुन्हा एकदा रंगभूमीवर सादर करण्यात आले. नाटकातील उल्लेखनीय भूमिका त्यांनी मी नथुराम गोडसे बोलतोय ह्या वादग्रस्त नाटकात नथुराम गोडसेची भूमिका साकारली. तसंच त्यामुळे त्यांना मोठी प्रसिद्धीही मिळाली आणि अनेक वादविवादांना त्यांना सामोरंही जावं लागले. अंतिम the final truth वीसशे एकवीस, हर हर महादेव वीसशे बावीस, बाईपण भारी देवा वीसशे तेवीस, ही अनोखी गाथा वीसशे चोवीस, स्वरगंधर्व सुधीर फडके वीसशे चोवीस, जुना फर्निचर वीसशे चोवीस आणि बंजारा वीसशे पंचवीस. बंजारा ह्या चित्रपटाचं विशेष उल्लेख असा आहे की हा चित्रपट त्यांचा मुलगा स्नेह पोंक्षे यांनी स्वतः दिग्दर्शित केलेला आहे. तर टाळ्या व्हायला पाहिजे यासाठी.
त्यांनी बावरा दिल आणि सजन रे झूठ मत बोलो ह्या मालिकांमध्ये देखील काम केले. जनकवी पी सावळाराम पुरस्कार त्यांना वीसशे एकोणीस साली मिळालेला आहे. हिंदू रत्न पुरस्कार वीसशे अकरामध्ये प्रवीण तोगडिया यांच्या हस्ते मिळालेला आहे. शरद पोंक्षे यांना एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. स्नेह पोंक्षे हे त्याचं नाव आत्ताच मगाशी आपण उल्लेख केला. चित्रपटाच्या बंजारा या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शक म्हणून त्यांनी आता एक नवीन पाऊल ठेवलेलं आहे. आणि सिद्धी पोंक्षे हे त्यांची मुलगी अतिशय हुशार, चाणाक्ष, चतुर आणि चलाख अशी की तिने बारावीला सत्याऐंशी टक्के विज्ञान शाखेमध्ये मिळवून आज ती पायलट झालेली आहे आणि यशस्वीरित्या उड्डाण करते आहे. हे सगळं श्रेय आई वडील म्हणून कुठेतरी आपले मान्यवर अतिथी आणि वक्ते यांना नक्की जातं. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या पुन्हा एकदा सादर करू.
हे संपूर्ण व्याख्यान त्यांच्या राष्ट्राय स्वाहा या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय परशुराम, जय शिवराय आणि जय स्वातंत्र्यवीर सावरकर.